लाडकी बहीण योजनेबाबत सरकारनं दिलेल्या स्पष्टीकरणाची ही घडामोड आहे. लाडकी बहीण योजनेचे पैसे परत घेतले जाणार नाहीत अशी ग्वाही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. निवडणुकीत मतं दिली नाही तर दीड हजार रुपये परत घेऊ अशी धमकी महायुती समर्थक आमदार रवी राणांनी दिली होती. मात्र बहिणींना दिलेली भाऊबीज कधीच परत घेतली जात नाही असं फडणवीसांनी जळगावातील मेळाव्यात बोलताना सांगितलंय. कुणाचा बापही ही योजना बंद करू शकणार नाही असंही त्यांनी स्पष्ट केलं.
आमचे काही मित्र गमती गमतीत बोलताना काही बोलतात, कोणीतरी म्हणतं पैसे वापस घेऊ. अरे वेड्यांनो, या देशामध्ये भाऊबीज कधीच परत घेतली जात नाही. एकदा भाऊबीज दिली की त्याच्या बदल्यात केवळ माया आणि माया मिळत असते. त्यामुळे काही झालं तरी या ठिकाणी एक गोष्ट सांगतो, अरे निवडणुका येतील जातील, कोणी वोट देईल देणार नाही, पण मला विश्वास आहे महामाऊलींचा आशीर्वाद आमच्या पाठीशी असेल आणि जोपर्यंत हे त्रिमूर्तीचं सरकार आहे तोपर्यंत मायमाऊलीची योजना कोणाचा बाप बंद करू शकणार नाही.
सांगितलं की हे दीड हजार रुपये दिल्यानंतर आम्ही परत घेऊ. मी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या साक्षीनं सांगतो, हे पैसे परत घेण्याकरता नाही, तुमच्याकरता दिलेले आहेत. त्याच्यामुळे कुणी काही सांगितलं तर त्याच्यावर विश्वास ठेवू नका. कोण सांगेल आम्ही नंतर आढावा घेणार आहे, अजिबात नाही.
काही लोक म्हणतात ही योजना फक्त निवडणुकीपुरती आहे, ही योजना बंद होईल. पण तुम्हाला मी सांगतो, हे महायुतीचं सरकार आहे. ही योजना लगे एका महिन्यात सुरू नाही झाली. ही योजना सुरू करायला आठ ते दहा महिने सगळे तयारी करायला लागली. आणि आपल्याला सांगतो, मगाशी अजितदादांनी सांगितलं की या माझी लाडकी बहीण योजनेसाठी पूर्ण आर्थिक वर्षाचे तेहतीस हजार रुपये तुमच्यासाठी वेगळे काढून ठेवलेले आहे.
Zee चोवीस तास.